नमस्कार मंडळी, नवरात्र स्पेशल भागामध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. तर आपण बऱ्याच वेळा बघतो नवरात्रीत बरीच मंडळी चप्पल घालत नाही, तर त्याची कारणे आज मी तुम्हाला सांगणार आहे. नवरात्रीमध्ये चप्पल न घालण्यामागे धार्मिक आणि वैज्ञानिक दोन्ही कारणे आहेत. धार्मिकदृष्ट्या चामड्याच्या चपलांचा वापर करणे अनादरपूर्ण मानले जाते, कारण त्या प्राण्यांच्या कातडीपासून बनलेल्या असतात आणि हे पवित्र मानले जात नाही. शिवाय अनवाणी चालण्याने शरीरातील रक्तप्रवाह वाढतो, शरीराचे अवयव उत्तेजित होतात आणि शरीर शुद्ध होते, जे उपवास आणि भक्तीच्या या काळामध्ये फायदेशीर ठरते. चला तर बघूया चप्पल न घालण्यामागे धार्मिक आणि शास्त्रीय कारण काय आहेत. तर प्रथम धार्मिक कारण पाहूया. पवित्रता आणि भक्ती. नवरात्री हा देवीच्या उपासनेचा काळ असतो, जिथे भक्ती आणि शुद्धतेचे विशेष महत्त्व आहे. चामड्याच्या वस्तू जसे की चपला प्राण्यांच्या कातडीपासून बनलेल्या असल्याने या काळात त्यांचा वापर करणे अनादरपूर्ण मानले जाते. आणि श्रद्धा, श्रद्धा तर आपली असतेच. अनेक लोक देवीच्या कृपेसाठी किंवा नवसासाठी नवरात्रीत अनवाणी राहतात, म्हणजे चप्पल न घालता चालतात. हे त्यांच्या श्रद्धेचा एक भाग आहे आणि देवीवरील विश्वासाचा भाग आहे. आता यामागील वैज्ञानिक कारण बघूया. रक्तप्रवाह वाढतो. अनवाणी चालण्याने शरीराच्या नसांवर, विशेषतः पायांच्या तळव्यावरील नसांवर दाब येतो. त्यामुळे रक्तप्रवाह वाढतो, सुरळीत होतो, रक्ताची शुद्धी होते. पायाच्या तळव्यांमध्ये अनेक महत्त्वाच्या नसा आणि बिंदू असतात, जे शरीरातील इतर अवयवांशी जोडलेले असतात. अनवाणी चालण्याने या बिंदूंना उत्तेजना मिळते, ज्यामुळे शरीराची शुद्धी होते, सकारात्मक ऊर्जा मिळते. अनवाणी चालण्याने जमिनीच्या संपर्कात आल्याने एक नैसर्गिक ऊर्जा मिळते, जी शरीराला सकारात्मक ऊर्जा प्रदान करते. तर मंडळी, मी या ठिकाणी तुम्हाला नवरात्रामध्ये अनवाणी चालण्याची, चप्पल न घालण्याचे थोडक्यात अशी माहिती सांगितलेली आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा आणि अशाच आपल्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमच्या आशीर्वादाची मला नितांत गरज आहे. तर हा व्हिडिओ आवडला का ते नक्की सांगा कमेंट करून आणि आपला हा व्हिडिओ इतरांपर्यंतही शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे नवीन अपलोड झाला व्हिडिओ की तो तुम्हाला बघायला मिळेल. Thank you so much. मनापासून धन्यवाद.